वर्षांपासून कसत असलेली जमीन गेली आता शेतकरी म्हणतो मी जीव देणार मी स्वतः पेटेन पण गप्प बसणार नाही शेतकऱ्याचा थरकाप उडवणारा निर्णय अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीण गावातील शेतकरी प्रवीण गुलाब सरोदे यांनी न्याय न मिळाल्याने संतापाने आत्मदहनाचा इशारा दिला आहे तब्बल तीन वर्षांपासून चालू असलेल्या जमीन फेरफार प्रकरणात प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्यामुळे सरोदे यांचं संपूर्ण कुटुंब भूमिहीन आणि बेघर झालं आहे सदोतीस वर्षांपासून कसत असलेल्या पूर्वजांच्या जमिनीवर इतरांना ताबा देण्यात आला एवढेच नव्हे तर विहीर गोठे पाईपलाईन आणि शेततळे असलेल्या क्षेत्राचा पंचनामा न करता प्रशासनाने चुकीचा आदेश दिला असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे आता जर मला न्याय मिळाला नाही तर सोमवार तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी आमरण उपोषणास बसणार आणि तरीही उत्तर न मिळाल्यास आत्मदहन करणार असा इशारा प्रवीण सरोदे यांनी आपल्या अर्जात दिला आहे जिल्हा प्रशासनाने तातडीने चौकशी करून या प्रकरणातील सत्य बाहेर आणण्याची मागणी परिसरातून होत आहे सध्या की आमच्या राशी निधीचे तहसीलदार साहेब कर्दर यांनी चुकीचा निर्णय देऊन पूर्णपणे बेघर आणि भूमिहीन केलेलं आहे माननीय दिवाणी न्यायालयाचा जो हुकूलनामा झाला त्याच्याशी विसंगत आणि हुकूमनाम्याचे बाहेर जाऊन त्यांनी आदेश केले त्याच्यानंतर प्रांताकडं अपील केल्यानंतर प्रांतानी त्यांचं म्हणणं जे होतं तहसीलदारांनी जो आदेश दिला होता तो रद्द केलेला त्याच्यानंतर पुन्हा ते फेरचौकशीसाठी तहसीलदारकडं प्रांताने पाठवलं हो। त्याच्यानंतर तो आदेश त्यांनी तसाच कायम ठेवला हो। पुन्हा आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर यांच्याकडे अपील दाखल केली त्या अपिलाचा निकाल सत्तावीस सात दोन हजार बावीस रोजी लागला आज तीन वर्षे तीन महिने उलटून गेले तरीही माननीय तहसीलदार साहेब कर्ज याची कोणतीही दखल घेतली नाही गेली पाच ते सहा वर्ष आम्ही भूमिहीन आणि बेघर असून आमची लहान मुलं आहेत शाळेत जाणारी मुलं आहेत आमची एक भाऊजई आहे ती भाऊजई अक्षरशः हॉटेलमध्ये कामाला जाते आणि लहान म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलांचं काय अस्तित्व होणार आहे याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी आमच्या या धक्क्यातून ह्या तहसीलदार या यांनी घेतलेल्या निर्णयामुळं या धक्का बसल्यामुळं आमची आई आणि वडील एका म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये पाच जानेवारीला आणि ह्या सप्टेंबर बावीस तारखेला दोन्ही मयत झाली अक्षरशः आम्हाला त्या मैद्री अहमदनगर इथे आणून अमरधाम इथे करावं लागलं मग ही तहसीलदाराची चूक की आमची चूक आणि भारतीय संविधानामध्ये एखाद्या व्यक्तीला शेतकरी कुटुंबाला पूर्ण बेघर आणि पूर्ण भूमिहीन करता येतं का याच्या बाबतीत संपूर्ण म्हणजे तलाठी तहसीलदार प्रांत ऑफिस जिल्हाधिकारी पालकमंत्री महसूल मंत्री, मंत्री तुमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना सगळ्यांना प्रती दिलेल्या आहे यांचा कोणीही काहीही दखल घेत नाही त्यामुळं मी हे उपोषण करत आहे जर निर्णय झाला नाही तर मी याच ठिकाणी आत्मदहन करणार आहे जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा